अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, काळभैरव जयंती लवकरच आलेली आहे, ती म्हणजे 12 नोव्हेंबर रोजी. 12 नोव्हेंबर रोजी काळभैरव जयंती जी कालाष्टमीच्या दिवशी साजरी केली जाते आणि काळभैरवांचा जन्म या दिवशी झाला होता, म्हणजेच 12 तारखेला दुपारी 12 वाजता काळभैरव यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. त्यामुळे काळभैरव जयंती आपल्याला भरपूर जल्लोषामध्ये साजरी करायची आहे. जल्लोष म्हणजे काय, सेवा वगैरे करायची आहे. आणि ज्या घरामध्ये कालभैरवांची जयंती साजरी केली जाते, त्यांची सेवा केली जाते, दररोज त्यांच्या घरात कालभैरव अष्टक म्हणलं जातं किंवा त्यांची सेवा केली जाते, त्यांच्या घरात कधीच कशाचीच कमी पडत नाही. कालभैरव हे शिव भगवान शिवशंकरांचे अवतार आहेत, जे क्रोध, शक्ती आणि न्यायप्रिय शिस्तीचे देवता म्हणून ओळखले जातात. बघा, काळभैरव जे देव आहेत, काळभैरव जे भगवान शंकरांचा रुद्र अवतार मानला गेलेला आहे आणि एक प्रकारे शिस्तीचे आणि न्यायप्रिय देवता आहेत. ज्या ठिकाणी काहीतरी वाईट घडतंय असं त्यांना वाटतं तिथे ते त्या व्यक्तीला ती शिक्षा देत असतात. त्यामुळे आपल्या घरात जर काळभैरवाची सेवा होत असेल तर आपल्या घरात देखील ते काही वाईट घडू देणार नाहीत, आपल्या मनात देखील काही वाईट विचार येऊ देणार नाहीत. घरात बघा सतत रखरख असते, चिडचिड असते, मुलं हट्टीपणा करत असतात. आता बघा, मुलं मोठी झाली म्हटलं की आई वडिलांचं काही ऐकत नाहीयेत किंवा बघा कधी कधी हात उचलला जातो, मुलांवरती देखील हात उचलला जातो किंवा कधी कधी असं देखील पाहिलं जातं की मुलं देखील आपल्या वयस्कर आई वडिलांवरती हात उचलायला बघतात. पण बघा, असं जर आपल्या घरामध्ये वातावरण होत असेल तर काळभैरव अष्टक, काळभैरव जयंतीला आपल्याला आवर्जून काळभैरवांची सेवा करायला हवी. आणि आपल्या जवळपास आता काळभैरवांचं मंदिर असणारच आहे, तर आपल्या जवळपासच्या मंदिरात जाऊन ही सेवा करा किंवा आपल्या घरात जरी केली तरी देखील चालणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आपण काळभैरव जयंतीला करत असतो आणि आपल्या जवळपासच्या केंद्रात देखील बघा आता भरपूर ठिकाणी सेवा चालू आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही त्या सेवेमध्ये सहभागी व्हा. बघा, आपल्या जर मुंबईमध्ये कोणी असेल तर नेरूळ इथून रात्रीच्या सेवेसाठी, रात्रीची सेवा जी असते काळभैरव अष्टकांची, जी दिंडोरी प्रणीतला जी बस जाते ती नेरूळमधून जाते. जर तो बहुतेक तिथं जाणार आहे ती, जर कोणाला जायचं असेल तर तुम्ही तिथून देखील जाऊ शकता रात्रीच्या सेवेसाठी. आणि काळभैरव जयंती निमित्त भरपूर ठिकाणी आता बघा प्रत्येक केंद्रामध्ये भैरव चंडीचं देखील सेवा होत आहे, तुम्हाला देखील माहित आहे. जर भैरव चंडीच्या सेवेमध्ये तुम्हाला सहभाग घेण्याचा भाग भेटला तर आवर्जून त्या सेवेमध्ये सहभागी व्हा, कारण याहून मोठं पुण्य दुसरं कोणतंच नाही. अतिशय प्रभावी आणि अतिशय उच्च कोटीची अशी ही भैरव चंडीची सेवा आहे. आपल्या घरातील मुलं हट्टीपणा करत असतील म्हणजे पाहिजे ते म्हणजे पाहिजेच, हे पाहिजे म्हणजे ते पाहिजेच, किंवा इतकं आपल्याला परेशान करून ठेवतात, इतकी आपली चिडचिड होते की स्वतःलाच मारून घेऊ वाटतं, असं देखील कधी कधी होतं.
तर मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा यासाठी देखील तुम्ही रोज ही सेवा करू शकता किंवा काळभैरव जयंती आता 12 तारखेला आहे त्या दिवशी देखील तुम्ही सेवा करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे बघा, जसं की सांगितलं भगवान शंकरांचा रुद्र अवतार आहे ते म्हणजे काळभैरव, ते न्यायप्रिय आणि शिस्तीचे देखील देवता आहेत. तुम्हाला या दिवशी तुमच्या जवळपासच्या मंदिरामध्ये जायचं आहे, काळभैरवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. ताई आता आमच्या जवळपास काळभैरवांचं मंदिर नाहीये तर आम्ही भगवान शंकराच्या मंदिरात गेलो तर चालेल का? बघा चालेल, पण शक्यतो आपल्या जवळपासच्या काळभैरव मंदिर असतं म्हणजे असतंच, प्रत्येक ठिकाणी छोटं का होईना काळभैरवांचं मंदिर असतं, तिथे जायचं आहे तुम्हाला. तिथे जाऊन तुम्ही जो नैवेद्य सांगणार आहे तो नैवेद्य जाताना तुम्हाला घेऊन जायचा आहे. आता नैवेद्य काय काय लागणार आहे तो देखील व्यवस्थित ऐकून घ्या. तुम्हाला नैवेद्य लागणार आहे तो म्हणजे बघा वांग्याचं भरीत तुम्हाला लागणार आहे, वांग्याचं भरीत करायचं आहे, बाजरीची भाकर करायची आहे तुम्हाला आणि त्याच पद्धतीने तुम्हाला लिंबूची एक फोड लागणार आहे, लिंबाची फोड आणि कांदा, एवढ्या गोष्टी तुम्हाला जाताना घेऊन जायच्या आहेत आणि हा प्रसाद तिथेच ठेवून यायचा आहे, त्याच्यातील माघारी घेऊन यायचा नाही. इतका प्रसाद तुम्हाला नैवेद्य घेऊन जायचा आहे आणि जाताना तुम्हाला नारळ आणि खडीसाखर देखील घेऊन जायची आहे. बघा काशीचा कोतवाल म्हणून देखील काळभैरवांचं ओळख केली जाते. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही नारळ आणि खडीसाखर त्यांच्या चरणाशी त्यांना अर्पण करत असता, नारळ फोडू नका, नारळ तिथेच अर्पण करायचं आहे. बघा ऋणमुक्तीसाठी देखील तुम्ही ही नारळ आणि खडीसाखर तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. आणि बघा त्याच पद्धतीने जर तुम्हाला अन्नदान करायचं असेल तर तुम्ही बाजरीची भाकरी आणि पिठलं, पिठलं सगळ्यांना माहित असेल, झुणका एक प्रकारे बेसनचं जे पिठलं आपण झुणका करतो अशा पद्धतीचं अन्नदान जरी तुम्ही तिथे थोडंसं केलं तरी देखील चालणार आहे, त्याचं पुण्य अतिशय महत्वाचं आहे. त्याच पद्धतीने आता सेवा काय करायची, जर तुमची मुलं अतिशय हट्टीपणा करत असतील किंवा घरात भरपूर आर्थिक अडचणी चालू असतील तर तुम्ही आवर्जून मंदिरामध्ये जर आता भरपूर रश असणार आहे, भरपूर गर्दी असणार आहे, मान्य आहे मला, जर वेळ भेटला, जर तुम्हाला संधी भेटली, एक ठिकाण तुम्हाला भेटलं बसण्याचं, तर तुम्हाला आवर्जून 11 वेळा मंदिरामध्ये बसूनच नैवेद्य वगैरे अर्पण करायचा आणि 11 वेळा तिथेच बसून तुम्हाला 11 वेळा काळभैरव अष्टकमचे पठण करायचे आहे. काळभैरव अष्टकम प्रत्येकाने पठण करायचं आहे. काळभैरव अष्टकमचे पठण केल्यामुळे आपल्या मुलांमध्ये देखील सुधार होतो, आपल्या घरामध्ये देखील शांतता निर्माण होते. आणि जसे की सांगितलं काळभैरव हे न्यायप्रिय आणि शिस्तीचे देवता आहेत, त्यामुळे आपल्या घरातील वातावरण देखील पॉझिटिव्ह होतं आणि कुठेही त्यांना अन्याय होताना दिसत असेल तर ते तिथेच बरोबर त्याला शिक्षा करतात. आता शिक्षा म्हणजे काय, म्हणजे बघा आपलं मन हे विचारांचं घर आहे, आपल्या मनामध्ये कोणतेही वाईट विचार ते येऊ देत नाहीत, की आपल्याला वाईट मार्गावरती जाऊन देत नाहीत आणि वाईट मार्गावर जात असेल तर ते स्वतःसारखे त्याला सरळ करत असतात. त्यामुळे काळभैरवांची आपल्याला सेवा करायची आहे. काळभैरव अष्टकम 11 वेळा बोलायचं आहे. काळभैरव अष्टकम सगळ्यांना माहित आहे. ओम देवराज सेव्यमान पावनांग्री पंकजम व्यालयज्ञ सूत्रबिंदु शेखरम कृपाकरम नारदादि वेद वृंद वंदितम दिगंबरम काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अशा पद्धतीने आपल्याला काळभैरव अष्टकम बोलायचं आहे. काळभैरव अष्टकम हे 9 ओव्यांचं आहे. आपल्याला 1 ते 8 ओव्या तुम्हाला 10 वेळा बोलायच्या आहेत आणि 9वी ओवी 11व्या वेळेस बोलायची आहे, कारण 9वी ओवी ही फलश्रुती आहे, त्यामुळे 9व्या ओवीला आपल्याला नववी ओवी फलश्रुती असल्यामुळे ती शेवटी आपल्याला बोलायचं आहे. शेवटची काय काय आहे? कालभैरवाष्टकम पठंती ये मनोहरम ज्ञानमुक्तिसागरम विचित्र पुण्यवर्धन. अशा पद्धतीने आपल्याला जर मंदिरामध्ये जागा भेटली तर ते तुम्हाला ही सेवा करायची आहे. नाही तर तुम्ही नैवेद्य रश असेल भरपूर तर नैवेद्य वगैरे अर्पण करा, नारळ खडी साखर अर्पण करा. आपल्या घरी येऊन तुम्ही जरी या सेवा केल्या तरी देखील चालतील. दररोज ज्या घरामध्ये दिवाबत्तीच्या वेळेस, सायंकाळच्या वेळेस दिवाबत्तीच्या वेळेस ज्या घरामध्ये दररोज कमीत कमी एकदा जरी आपल्या घरामध्ये तुम्ही कालभैरव अष्टकमचे पठण करत जा. जोपर्यंत तुम्ही या सेवा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला अनुभव येणार नाही. जोपर्यंत अनुभव येणार नाही तोपर्यंत कळणार नाही की या सेवा आपल्यासाठी काय काय काम करतात. ज्या घरामध्ये दररोज काळभैरव अष्टकमचे पठण केले जाते त्या घरातील वाईट बाधा, वाईट शक्ती देखील पळ काढत असते. बघा, त्या घरामध्ये वाईट शक्तींचा प्रादुर्भाव होतच नाही आणि त्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाहीत, कारण साक्षात कालभैरव त्या घराचं रक्षण करत असतात आणि ते साक्षात तिथे उभे असतात. त्यामुळे त्या आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न देखील करत नाहीत. त्यामुळे बघा, आपल्या घरामध्ये जर आपल्याला असं वाटत असेल की एखादा व्यक्ती विचित्र वागत आहे, एखाद्या व्यक्तीमध्ये अचानक बदल घडून दिसून येत आहे, अचानक शांत व्यक्ती आपल्याला घरामध्ये चिडचिड करत आहे, रागराग करत आहे, प्रत्येकाचा द्वेष करत आहे किंवा लहान मुलं अचानक हट्टीपणा करत आहेत, खूप जिद्दीपणा करत आहेत, अशा वेळेस आपल्या घरामध्ये कुठेतरी निगेटिव्हिटी, वाईट बाधा आहे असं समजून जायचं. आणि काळभैरव अष्टकम चे पठण दररोज तुम्ही रोज दिवाबत्ती लावायची आणि सायंकाळच्या वेळेस तुम्ही कमीत कमी एकदा आणि जास्तीत जास्त 11 वेळा पठण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. नक्कीच तुम्हाला भरपूर असे अनमोल असे बदल आपल्या घरामध्ये घडलेले दिसून येतील. जसे की सांगितलं, काळभैरव देव हे आपले न्यायप्रिय व शिस्तीचे देवता आहेत, जे भगवान शंकराचा रौद्र अवतार मानलेले आहेत, पण ते न्यायप्रिय देखील आहेत आणि शिस्तीचे देखील देवता आहेत. म्हणजे आपल्याला न्यायप्रिय देवता देखील आहेत, आपल्याला जिथे पाहिजे तिथे न्याय देखील मिळवून देतील आणि जिथे आपण चुकतो तिथे देखील आपल्याला बरोबर स्वतःसारखे सरळ देखील करतील असे देवता आहेत. त्यामुळे नक्कीच आपल्याला काळभैरव अष्टकम कालाष्टमीच्या दिवशी 12 तारखेला आवर्जून तुम्ही ही सेवा आणि जो नैवेद्य सांगितलेला आहे तो नैवेद्य आपल्या जवळपासच्या मंदिरात घेऊन जायला अजिबात विसरायचा नाही आहे. अजून देखील तुमची काही शंका असेल तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.